नमस्कार मित्रांनो, बुरकोडी या ठिकाणी झालेलं आज हिंद केसरीचं मैदान बुरकोडी फाटी या ठिकाणी ओपन bailgadasharyat मैदान हे मित्रांनो सुंदर अशा पद्धतीनं पार पडलेलं आहे. या मैदानामध्ये मित्रांनो प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली जोडी म्हणजे लक्षा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा या जोडीने मित्रांनो सुंदर असा पळू दाखवून प्रथम क्रमांकाची मानकरी मित्रांनो ही जोडी ठरलेली आहे. हा बावधनकरांचा लक्ष हा हाच लक्ष आहे मित्रांनो, जे काही काळापूर्वी किंवा काही दिवसापूर्वी जेव्हा या लक्षाचे वाईट दिवस चालू होते त्यावेळेस मित्रांनो लक्षाला या पैरा देखील मिळत नव्हता आणि तोच लक्ष आता या हिंदकेसरीच्या किताबाचा एक नंबरचा मानकरी मित्रांनो ठरलेला आहे आणि तो आपलं आणि आपल्या मालकाचं नाव संपूर्ण bailgada क्षेत्रामध्ये मित्रांनो गाजवत आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा हा तर मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे. सर्जा हा वेगाचा शेवट म्हणून सर्जाला का संबोधलं जातं हे तुम्हाला आज या फायनल फे फेऱ्यामध्ये शंभर टक्के मित्रांनो दिसून आलं असेल. त्याचबरोबर मित्रांनो हिंदकेसरी ड्रायव्हर आणि अनुभवी ड्रायव्हर का म्हणतात हे तुम्हाला आजच्या या फायनलच्या फेऱ्यामध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या निर्णयावरून तुम्हाला पाहायला मिळालेला असेल. तर मित्रांनो या विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी कोणता निर्णय घेतला तर मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे आपला सर्जा हा डाव्या खांदीने फुल स्पीडने पळतो, पण आज विठ्ठल ड्रायव्हर किंवा विठ्ठल नाना यांनी सर्जाला आज फायनलच्या फेऱ्यामध्ये उजव्या खांदीने मित्रांनो पळवला आणि उजव्या खांदीने मित्रांनो डाव्या खांदीपेक्षा उजव्या खांदीनं सर्जा आज अतिशय स्पीडनं पळाला आणि तो का पळाला ह्याचे कारणही मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल नाना हे अतिशय अनुभवी आणि चालक असे bailgada मालक हे चालकही आहेत. कारण तुम्हाला तर माहीत आहे सर्जा हा शेजारील गाडीला बघून जास्त स्पीड लावतो, म्हणजे शेजारच्या गाडीला तो कधीही क्रॉस करून देत नाही अशी एक सर्जाची खासियत मित्रांनो आहे. आणि सर्जाच्या बाजूला तुम्हाला तर माहीतच आहे रुस्तम हिंद केसरीचा मानकरी बकासूर आणि महबूब ही टॉपची गाडी मित्रांनो सर्जाच्या बाजूला होती. त्याच्यामुळेच नानांनी हा निर्णय घेतला आणि सर्जाला त्या गाडीच्या खांद्यावरती उजव्या साईडला टाकला आणि तो मी तर पाहिलंच आहे की त्या गाडीचा निकाल काय लागला तो मित्रांनो, याला म्हणतात अनुभवी ड्रायव्हर. तर असं मित्रांनो सुंदर अशी गाडी या जोडी ही जोडी पळाली आणि यांनी या मैदानाचा हिंदकेसरीचा किताब मित्रांनो पटकवलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तो म्हणजे बावरे आणि गजा ही गाडी मित्रांनो सुंदर अशी पळवली आणि परसू ड्रायव्हर हे त्या गाडीचे चालक होते. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंदकेसरीचा मानकरी व नवम हिंदकेसरी बकासूर आणि महबूब ही ही मित्रांनो अपराजित जोडी या मैदानाची तृतीय क्रमांकाची मानकरी मित्रांनो ठरली. कारण तुम्हाला तर मित्रांनो माहितीच आहे महबूब आणि बकासूर या आधीही तीन मैदानामध्ये पळाले आहेत, त्याच्यामध्ये दोन एक नंबरचे मान आणि एक ठिकाणी गुलाल असे तीनही मैदानामध्ये ह्या गाडीने गुलाल पटकवला होता. ना त्याचं हे चौथं मैदान, या मैदानामध्येही या गाडीने मित्रांनो गुलालाची मान पटकवला आहे आणि तेही हिंदकेसरीचे मानकरी मित्रांनो झालेले आहेत. तर असं मित्रांनो सुंदर असं भव्य आणि दिव्य बैलगाड्याचं ओपन bailgadasharyat मैदान विरकरवाडी या ठिकाणी मित्रांनो पार पडलेलं आहे. माझ्यातर्फे पुन्हा एकदा मी एक नंबरचे मानकरी लक्षा आणि सर्जा यांचे अभिनंदन करतो आणि पुढील मैदानास त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.